गणपती विसर्जनाची तरी किती पाणी क्लिअर आहे बघ. पाणी एवढं दिसतं पण या पारी ना अर्धा पुरुषाच्या वरती पाणी आहे. साक्षी, उडी मारून बघ. हळूहळू जा. चैतन्य, वरून उडी मारशी ढकल. ही आमची तरी आहे. पहिला इथून पाणी जाय, म्हणजे असं इथून ना तुमका दाखवतोय. हे असं ना इकडून पाणी येतं ना ह्या बघ इथून. तर हे झऱ्याचं पाणी आहे, इथे काय स्टोर वगैरे नाही, ते वरून पाणी येतात तिकडून. तुमका ती वरची पण तरी दाखवतोय. हे बघ, हे झरे म्हणजे ह्याच्यातलंच पाणी येतं बाहेर. हे बघ, हे असं पहिले ह्या पाटान आम्ही हे का शेती बिती कर, शेती वगैरे म्हणजे वाली वगैरे. पाणी आमका पाटा नाही का, हे सर्व असं पाट आता रान वाढला ना, तुमका दाखवलं असतंय मी. तसे म्हणजे दगडाचं सिमेंटचं हे करून असं पाट नेलेलो आहे खाली, खालच्या वाडीपर्यंत, म्हणजे आमच्या घरांपर्यंत तडे हा पाणी. हे आता तर गणपतीच्या ह्याच्यासाठी वगैरे हे केलेला म्हणजे विसर्जनासाठी. ते बघा तिकडे ना, ते बघा दाखवतोय. 1.5 दिवसाचे गणपती विसर्जन झालेले आहेत. ते बघा तडे दिसते, दिसले ते बघा. दादू काहीतरी करता.
तसंच अरे.
हे पाणी खदळू नको रे.
नको ना.
बघ काय केलं त्या पाण्यात. फक्त, अरे फक्त पाय ठेव ना, ते मासे येणार.
फ्री मध्ये पेडिक्युअर. अरे पाय धट रे रे, नल्ल्याक पोरा रे. हे का आणलंस हे का? मासे दिसतो तुमका?
आम्हाला पण इच्छा नव्हती, पण आता
इच्छा नव्हती का आणूची, पण आता काय इलो, आता रडाक लागलो. मेरे को आना है.
मेरे को आना है.
मी लय लयच गोरो आहे रे मी. असे नाही.
माका दे रंग.
नको.
माका दे. हे नको.
आम्ही इलो आता ब्राह्मण मंदिराच्या इकडे, आमच्या वरती इकडे गावामध्ये ना सब वरती ब्राह्मण देवाचं मंदिर आहे, तिकडे वरती तळी आहे. तिकडून झऱ्याचं पाणी येऊन पूर्ण आमच्या वाडीक 48 ते 52 घरात, 52-53 घरात तिकडून आमका पाणी घरात जातं. पण इकडे आता एक तुमका मी स्पॉट दाखवतोय, तो बघा तुम्ही. इकडे व्हाळ आता डेंजर, इथे म्हणजे थोडे असतात साप वगैरे असतात आतमध्ये. आता पायाखाली इलो तरी दिसाचो नाही आमका. आणि आमच्याकडे जोडलेले आहेत साक्षिक आणि चैतन्य. आणि हे बघा, संदीप करावडे. हे मुंबईत तुम्ही 4000 रुपये देऊन करता असता, आम्ही फुकट करतो.
फुकट.
पाणी गदूळ करू नका.
आयलो आयलो.
पण
हे बघ तुझा स्वरा, रुमाल पडलाय खाली.
ए साक्षी, रुमाल पडला.
हे बघा.
पायाजवळ.
फ्री मध्ये पेडिक्युअर करून घेता ह्यो.
चप्पल पण धुवू.
ए थांब, चप्पल लांब ठेव, अंगाला लावू नको. वला करते.
हे माझ्या पायांना चालू केले नाही ह्यांनी.
मग गुदगुले होतात रे.
शेलता.
दुसरं काम करूया आपण. चप्पल जायचं.
अरे सगळे दगडावर ठेवा ना, किती दगड आहेत.
ह्याची फुकटची आरड असता ह्याची कायम. नुसती चालूच केले नाही.
पाणी आला की सुरू.
होय बघ.
गुदगुली.
गुदगुले होतात. ए ए ए साल्यानो.
पाणी पाणी आता शांत ठेवा.
ह्या तुमका बघू फक्त आणि फक्त कोकणात गावताला, म्हणून तुमका मी सांगत असतं येवा कोकण आपला असा, कोकणात सगळ्यांचा स्वागत असा आणि व्हिडिओत माझ्या तुमचा पहिला स्वागत असा. तर आज आम्ही इलो पेडिक्युअर करत, फुकट पेडिक्युअर. तुम्ही जा मुंबईत जा काय करताच ना 5000 देऊन 4000 देऊन, तर आता आम्ही काही बसलो त्याच्याने तुम्ही अंदाज लावा वाहार असं वाहार म्हणजे फक्त पेडिक्युअर करूक बसलो, नाही तर माय धैन म्हणशाल वाहार बसलो हा. तर हे संदीप हा, संदीप संदीप आपल्या पायाचा पेडिक्युअर करता. त्यांका माय सांग दाखवते पेडिक्युअर वाहार बसलो म्हणजे काय करतो, नाही तर म्हणते वाहार किती बसलो, हा, पाय साफ करूक बसलो. तर ते दादू बसलो.
किती मजा येतो माझ्यावर.
जुम ना ना आमचा साधो मोबाईल हा.
माझ्या मासे किती आहेत ते बघ.
तर ते चैतन्य, हे स्वरा आणि साक्षी, आम्ही इलो सगळी वाहार पेडिक्युअर करू फुकटचा. मुंबईत खाली पैसे देऊन करूचा लागता. हा
इंस्टाग्रामवर टाकलं, पोस्टिंग फेमस होता.
चालूच केलंय तिने इंस्टा बिन्स्टा टाकू. तर आता मी तुमका पुढचा दाखवतोय. व्हाळ बघा कसं एकदम जुजू वाहणारो व्हा पाणी.
काय हॉटस्पॉट नेट कुठं आहे?
माका असे गुदगुले होतात ना मासे ते खातात. काय दाखवते थांबा जरा. बघा. तर काय ह्या आमचं हायला ह्यो आमचो व्हाळ
आजूबाजूच दाखवायचं ना जरा.
दाखवतोय. ह्यो आमचो व्हाळ हडेचो वरसून पाणी येतं. ते ब्राह्मणाचं मंदिर दाखवलंय ना तुमका मग अशी, तिकडून ह्या पाणी त्याच्या बाजूसून येता. वरती एक बंधारो बांधलेलो हा. ते बंधाऱ्याचा आणि व्हाळाचो काय संबंध आहे? वर्ष म्हणजे वर्षाचे 12 महिने तरी पाणी असतं. हल्ली हल्ली कसं साफ वगैरे करत नाही ना, म्हणून ह्या काहीतरी जान पण ह्याच्यापर्यंत पाणी असतं फेब्रुवारीपर्यंत. आणि हे इकडे खाली बाग आहे तरी नारळाची.
पायावर घासायची.
कसे मासे खातात ते बघा.
तू पाय हे करते, सगळे मासे पळून जाते स्वरा.
नाही. बघ माझ्याकडे किती मासे आले.
तुमका शांत बसून दाखवते
शांत बस जरा.
ए सोना, तू उठ आणि इकडे बाहेर जाऊन बस.
वाच तिकडे.
माहिती काय, हे पाणी फुकटचं हलतंय.
आजी.
हलतंय. मग आता मी माझ्या पायाचं तुमका दाखवतोय.
नुसतं पाणी हलवायची कामं करते.
स्वतः मालक बसल्यात
गोरा गोरा पाय.
बघा, काय झुमलेत ते बघ.
तुला खरी मजा बघायची आहे तुला?
हा.
हम्म? तो पाय असा लागलाय ना, तो पाय टाक खाली.
हा हा नको, जीव काढतीत माझा तो.
अरे काय नाही होत.
पाय ना स्वच्छ
हम्म.
बर लवकर बरं होईल ते,
स्वच्छ.
माहितीये.
लवकर बरं होईल.
किती घाण आहे माझ्या पायात, किती दिवस ना खातायत.
ऊन पडला त्याच्यामुळे काय होतं, पाय माझे ह्याच्यासारखे असे लक्ष्मीसारखे चमकाक लागले.
अरे पहिले आम्ही असं पकडायचो, असं मी कानात ठेवायचो, कानात सगळी घाण खातात.
बघा बघा,
बसले बसले तुझे पायावर.
हे आता पहिले आम्ही असेच काहीतरी करावे, बारके मासे पकडायचे, बाटल्यात भरून ठेवायचे, ही मजा वेगळीच होती.
अमुक कुठला आला अबक.
आता मुंबईत गेलो ना थंयसून सगळं काय ह्याच झाला आमचा. किती मासेच ह्या करतात बघा.
भिजवायची गरज होती.
हा ह्या बघा, वार आम्ही ह्याच्यासाठी
परत होऊया.
नका नका मस्त साफ करतात, नका मस्त साफ करतात लोक.
बसलो, पेडिक्युअर करू.
ते गगनगिरी महाराज माहिती ना,
हा.
हा, त्यांना जर हाडं त्यांची पण हे आहेत तरी ते एवढे.
त्यांची तर पूर्ण.
इवले इवले डोळे तुझे शुभा एवढे का.
असं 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 क्लायमेट पाहिजे, असा क्लायमेटमध्ये आणि मस्त व्हिडिओ निघतो.
हम्म.
मासे म्हणतले बराच झाला खाऊ काम का गावला.
पाय बघ असं स्वच्छ एकदम क्लीन.
हा इलो आम्ही ह्या करू त्या संदीपान जरा धोंडे लावून ना पाणी अडवल्यान, त्याच्यामुळे पाण्याची ह्या ना वाढली. पहिले हय आम्ही ना हय आंघोळ करू, पहिले हय ना खोल होता, आता स्वराचे पाय एवढे बुडतात. तेव्हा लहान होता आम्ही अशी झोपवायच्यात. हय पहिले कपडे बिपडे धुक ना, हे कपडे धुचे ह्या हत. पहिले लोकांना कपडे आम्ही ते रील साबणान वगैरे ना आम्ही ह्या धुऊ. पहिले ह्याच्यात ना हय आम्ही न्हाव असे ते कपडे धुचे सामान होते, रिंगा रिंगा म्हणून येत पहिले अशी ती बा ह्या अशी रिंगाची झाडा
रिंगाची झाडा
ए चल आधी बोल चल.
त्यांनी त्याच्यात आम्ही आंघोळ व्हायचे, ते असे लाव असे अंगात फेस, आपल्या का फेस इलाशी मतलब होतो, त्याच्यामुळे त्याच्यात
बोल चल. बोल,
मोरया
आम्ही
माझ्याच आहे, बोल.
मोरया मोरया मोरया.
आंघोळ करावं असे. तेव्हाची मजाच वेगळी होती हे नावची काय ते. आता काय, आता कोण येणत नाही काय नाही.
पप्पा तिथे जाणार पाणी म्हणून करताय.
बघा हे एवढा पाणी हा, एवढा एवढा पाणी आहे बघा.
काय केलं पप्पा तुम्ही?
तेव्हा आम्ही एवढे स्वर एवढे असताना म्हणजे स्वरापेक्षा जरा मोठे होतो तेव्हा येऊ आंघोळ करू.
तेव्हा नाही एवढं दुसरी
हय न्हालव ना की खाली तडे ह्याची नारळाची बाग हा, तडे आम्ही शेळी काढूक जाव तिथे तिथे खाली अशी.
तिथे तिथे
तुमका अशी दिसत का काय माहिती ना, आता जाऊ काय ना ह्याच्यात दिसत का माहिती, पण दिसत तुमका असं.
ती काय समोर दिसत झाडाची. हा, ती दिसत.
आता ना ह्या वाढली अडे हा बा बुळबुळीत झाला असं दात बीत पडतील माझे, म्हणून मी आपला जरा ह्या करतोय. ही बघ, ही नारळाची बाग गाव ना, पहिले आम्ही शेळी वगैरे खाऊ काढून, आता खाऊ शकतो पण आता ती पहिल्यासारखी हरवली ना.
पहिल्यासारखी मजा मजा ना, आता सगळे आपापल्या ह्याच्यात ह्या झाले बिजी, त्याच्यामुळे काय करताला. जस जसं ह्या बदलत गेला ना तस तशी माणसं बदलत गेली. पण ज्या ह्या कोकणातलं जे आम्ही जीवन जगलो जे आधीचे, ते आताचे पोरा नुसते मोबाईल मध्ये. आताची पिढी काय नाही, आताची पिढी सगळी मोबाईल मध्ये गेली.
हो बरोबर.
आम्ही पहिले म्हणजे मे मध्ये ही रत्तांब्याची झाडं ही बघा, अरे रत्तांबे काढून इकव वगैरे पहिले म्हणजे प्रत्येक ह्याच्यात मे मध्ये इलो की निकमो वगैरे रत्तांबे काढायचे आणि नेऊन इकायचे. ते 8 रुपये किलो, 8 रुपयेच होते ना की 2 रुपये? 8 रुपये काहीतरी किलो होते रत्तांबे. असे सगळे काढू आणि मग ते एकत्र करून पार्टी करू आम्ही. असे 10 15 पोरे मे मध्ये कसे सगळे येतात ना गावात, त्याच्यामुळे.
अभी हम हैं यहाँ के मालवण जिल्हा में नाही काय,
मालवण सिंधुदुर्ग जिल्हा, मालवण तालुका.
हाँ, मालवण तालुका के एक ऐसे जगह पर जो जगह शांति के लिए सुनी जाती है और
नाही नाही नाही.
बरोबर वरच्या वरती.
अच्छा.
सो हमें यहाँ पे बचने के लिए ये थावत करू नका रे.
हमारे यहाँ पे पांडवकालीन
और यहाँ ये जगह और ये जगह जानी जाती है यहाँ के मंदिरों के लिए, यहाँ के जगहों के लिए. यहाँ पे बहुत ऐसे ठिकान है जो पूरा ऐतिहासिक दृष्टिकोण से देखे जाते हैं और यहाँ पे लोग बिना कुछ खाना बनाए रह सकते हैं क्योंकि यहाँ के जो पेड़ है वो आपके वहाँ पर खिलने वाले जो फल है उस पे, और हम उसी के सहारे रहने की कोशिश करेंगे. देखते हैं आगे चल के हमें क्या क्या मिलता है, आज का दिन यहाँ कैसे गुजरता है. चलो
सुरू करते. आता आमचा पेडिक्युअर वगैरे करून झालेला, आम्ही चाललो घरात जेव. घरातून गाई खाऊची आहेत किलो किलो भर. मग आता किलो किलो भर गाई खायचे घराकडे जाऊन. आता जेवण नंतर जेवायचा.
जेवणाचा टायमिंग आपला.
गाई बी खायची आणि मग जेवक बसायचं, तो पण काय बोलायचा नाही. बट का हे दोन माझे बॉडीगार्ड, एक ईस्टर्न साईड एक वेस्टर्न साईड, आणि पाठचा तो बाउन्सर बघ धावत. आता सगळ्यांका जाऊन गाडी खाऊची आहेत घराकडे जाऊन, कारण का आता वाजले होते 2:15 दिवसचं टायमिंग. वाडी बिडी दाखवून झालेली हा.
पोटात कावळे.
हा, गाई खायचे, गप ज्या गिरायचं काय वाढतीत आणि वाटेक लागायचं. बदनात आज 4 वाजल्यापासून.
शिव्या टेम्पररी, आठवणी परमनंट.
शिव्या टेम्पररी, परमनंट.
आठवणी म्हणा.
कोकणात येऊन आवशीचे शिव्या नाही खालास तर मग काय खालास तुम्ही? जेवतास तर सगळीकडे जाऊन जेवतास, सगळ्या हॉटेलात जाऊन खातालास, पण आवशीचे गाये हे तुमका हॉटेलात गावाचे नाही, हे तुमका घराकडेच गावतले.
त्याच्यामुळे गाई खाऊ घ्यावा तुम्ही, आम्ही ते टाकू शकत नाही गाई आमची.
Family friendly.
हा, त्याच्यामुळे
आणि गाडी घातलं.
हा, त्याच्यामुळे नको ते. आम्ही ऐकतो, तुम्ही आमची समजान घ्या भावना आमची, काय ते गाडी असत ते मनाची भाषा. काकीक सांगले माझं वजन वाढला म्हणून मी चला गेलं, तर काकी मला गाई घालवू लागली. काकी, किती वजन वाढला माझा? मग 100 ग्रॅम वजन वाढला म्हणून मी आपलं असं चलत चलत आपलं वर इलं असं. काकी म्हणता काय अंगाक मांस चढला तुझ्या. बाई, अगं माझं व्हॉइस रेकॉर्डिंग चालू होतं ना, त्याच्यामुळे मी सगळ्यांना थांबवून ठेवलेलं. मी बघितलं, व्हिडिओ बनवला.
हा, मस्त पायांची, हातांची.
अजून एक व्यक्ती यायची आहे.
बडबड कमी कर, आमचं बडबड करत असेल.
तिच्या फायरिंग चालू नाही झाली आहे.
रात्रीचं का? मी कोण भिजत असते.
उगाच थंय. बरोबर आहे, तिकडे पडत होती माहिती आहे, धडपडत होती नुसती.
काय नाही.